हॅलो हॅलो नमस्कार मंडळी. सकाळचे दहा वाजलेले आहे आणि मी इथे फ्रेशसुद्धा झालेले आहे, माझी आंघोळसुद्धा झालेली आहे, सर्व कामेसुद्धा झालेले आहे. आता मी लगेच माझं कपड्याचं शॉप ओपन करते. तुम्ही म्हणाल तुम्ही तर शॉपमध्येच दिसता, मग तुमचं शॉप तर ओपनच आहे, पण असं नाही आहे. माझा हा जो शॉपचा दरवाजा आहे तुम्ही बघू शकता आणि माझ्या रूमचा दरवाजा आहे हा जॉईंट असल्यामुळे मी इथून कधीही जाणं येणं करू शकते. या साईडने डोर बंद राहिलं तरी पण तुम्ही बघू शकता बाहेरच्या साईडचं जे शटर आहे ते बंदच आहे. आता रेडी होते आणि माझं शॉप ओपन करते. तर चला मग भेटूया. सो नुकतेच आता मी शॉप ओपन केलेले आहे, सर्व दुकानातील साफसफाईसुद्धा केलेली आहे आणि आता मी जस्ट शॉपमध्ये बसली आहे. तुम्ही बघू शकता, मी बाहेरच्या साईडने तुम्हाला दाखवत आहे. आता मी माझे जे थोडे पेंडिंग कामं आहे ते सर्व करून घेते. माझं Kavita Thakare या चॅनलसोबतच एक यूट्यूबवरती कुकिंगचे चॅनल आहे, ते म्हणजे Kavita's kitchen Marathi. त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तर ते चॅनलसुद्धा प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायला जर आवडत असेल तर माझे चॅनल तुम्ही आणि माझे व्हिडिओ नक्की बघा. तर चला मग थोड्या वेळानंतर भेटूया आपण. मित्रांनो, कालसुद्धा पाऊस होता आणि आजसुद्धा पुन्हा सायंकाळी पाऊस सुरू झालेला आहे. तुम्ही बघू शकता जवळपास साडेसहा वाजत आहे आणि गार पाऊस सुरू झालेला आहे. एवढ्यामध्ये पाऊस रोज येत आहे न चुकता. कधी कधी दिवसभर राहतो, कधी दोन टाईम येतो. आज माझा दिवस सतत कामात गेला. काही कुकिंगचे व्हिडिओ होते, त्यांना आवाज देणं, त्यांची एडिटिंग करणं, हे माझे काम आज पेंडिंग मी पूर्ण कंप्लीट केले. उद्या तुमच्यासमोर माझा कुकिंगचा व्हिडिओ येईलच, तर तो तुम्ही नक्की बघा. आज माझ्या घराजवळ ते केसावरती भांडे देतात ना, त्या बाया आलेल्या होत्या. त्यांच्याजवळ आज खूप सारे भांडे होते. आमच्या एरियातील सर्व बायांनी त्यांच्याकडून मस्त भांडे घेतले. सर्वांनी त्यांना गळलेले केस दिले आणि भांडेसुद्धा घेतले. त्यांनी आज मस्त नवीन नवीन व्हेरायटीचे भांडे आणले होते, त्यामुळे आमच्या एरियातल्या बाया तर एकदम खुशच झाल्या. तुम्हीसुद्धा केसावरती भांडे घेत असता का? मी तर घेते बाबा, तुम्ही घेत असता का? ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका.
दुपारी दोन तीन कस्टमर आलेले होते. त्यांना कपडे दाखवण्यामध्ये आणि त्यांना त्यांच्यासोबत बोलण्यामध्ये कसा वेळ निघून जातो दुपारचा वेळ ते कळतच नाही. सर्व वेळ कस्टमरमध्ये जात असतो, त्यामुळे इतर कुठले अदर काम करायला वेळ मिळत नाही. मी नेहमी प्रयत्न करत असते की व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन नवीन गोष्टी काय ज्या आहे वर्धेच्या ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेल यासमोर. त्यासाठी मी रोज काही ना काही तुम्हाला वेगवेगळं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्की रोज बघत जावा. आताच मी जस्ट डेली ब्लॉगिंगला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे मी फारसं तुम्हाला दाखवू शकले नाही, पण यासमोर मी तुम्हाला सर्व माहिती सांगण्याचा, सर्व दाखवण्याचा प्रयत्न करेल.
चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.